हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, फायनली आजचा दिवस थोडासा स्पेशल आहे. म्हणजे गावाकडं आज आहे दिदांचा बर्थडे. इकडं <laughs> मागं उभा राहिलेत. तुमचं तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणतायत, कारण त्याला असतं जरा व्हिडिओमध्ये यायला, पण असं काही नाही, एवढं पण नाही. आता घरच्यांना म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीला बऱ्यापैकी सवय झाली म्हणजे व्हिडिओमध्ये. तर तात्याही गेलेत बाहेर, तर केकही घेऊन येणार आहेत. तर छोटंसं का होईना पण छान असं सेलिब्रेशन होणार आहे. दिदा छान मेकअप ही बघू पुढं तुम्हाला दा बघायच भेटेल, करायचं आहे. तर असं काही नियोजन नव्हतं, कारण पोरं कोणच घरी नाही, म्हणजे ही नाही तर भाऊजी नाही तर, आणि सुजित भाऊजी तर काही <laughs> ही करत नाही, तर म्हणतात एवढी मोठी झाली कशाला बड्डे पाहिजे, आता का बारकी आहे का. पण तात्यांनी आणला ते बरं झालं, कारण वाटतं बड्डे असलं काही नसलं तर केक तरी कापावं आम्हाला वाटतं. मग दिदा तर विषय आहे का. कालच म्हणलेलं ब्लॅकवरच भारी दिसणार आहे, एवढं भारी.
मगाशी मी ब्लू हीच घातलेली व मग त्याच्यावर घालून आलती तिकडे पलीकडे.
हां, भारी दिसते ब्लॅक. काय शिकार पॅन्ट घ्यायची गरज आहे, जीन्सवर काय होते ब्लॅक, डबल शिकार पॅन्टीला पैसे घालवूच तर.
हा, पहिल्यांदा वाटलं व नाही काय ते हे तीन.
हम्म, भारी वाटतंय.
नवरीच्या मेकअप पेक्षा ही आता पक्क
बघ पोरगी, मी स्ट्रेटनिंग करायला लागली, ही माझ्यापेक्षा उगाच दिसते. मी
बुटकी हो, बुटकी हो.
बघा की केवढं उच झालं.
बस का तुमच्या पुढं.
पण त्या नवरीच्या वर तर चालू आहे सध्याला.
बोली
हा,
आतमधनं आला ना पुढं गांधी चौकात सरळ पुढे यायचं, डायरेक्ट
कशी बांधली डबल धुतली ती.
नवरेस लग्नात कसं मी विचार
डायरेक्ट रोड आहे बघा.
लग्नात ना लग्नात ना माझ्या सगळी महाग असणार
नाही नाही नाही, थांब, मी विचार
आठ नऊ किलोमीटर सात आठ नऊ किलोमीटर.
तू वहिनी विषयच नाही.
वाटतंय का काय एखादीने पुढे घेऊन चाललं असतं.
नको पुढं.
तर बघा फायनल मेकअप दिदाचा झालेला आहे, भारी दिसतंय. सगळे आली, सगळे आली बड्डेला, भारी होणार आहे बड्डे उलटून. सगळे पिन थांबा, मी देते, आणते हुडकून. आणलाय भाऊजीनं बी केक आणलाय. बाहेर घेऊन
तुला बाहेर गेली की लाईट जाईल.
बाहेर गेली का लाईट जाणार. तिसरी बार आहे, तिसरी बार. पहिल्यांदा मोठ्या
अहो ती ती घ्या इकडं.
एक जणांनी मोबाईलचा टॉर्च लावायचं का?
तुमच्या मोबाईल द्यावं.
दीदी त्या सेलिब्रिटीच्या वरच झाले सगळे मोबाईल घेऊन असे.
भारी निघते बाकी छान भारी किती भारी फ्लॅश लावलाय मी व्हिडिओ मध्ये फ्लॅश लावलाय.
होय का होय, चांगला निघतोय.
लय भारी.
बाईक सोडवायला.
हम्म, जाओ तुम्ही.
ए खाई खायला जाऊ दे.
आवाज आहे सगळ्याला आवाज.
दाढी झाली पुरी. केस केस कशी लावते दाढी करायला कसं दिसतं.
तोंडाला नाही लागणार, खावा.
नाही निघाल तसल्यावर.
हा
लागला नाही ना माझ्या तोंडाला? नाही नाही, थोडा
लय कमी.
फोटो काढलाय ना, व्हिडिओ नाही ना लय छान लागलं.
पूर्ण तोंड भरलंय ना. हा बस.
भया पुरी
ये दादा तू ये. दादा दिसला पाहिजे तू.
नको बापू हे जाहीर करते.
नको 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 रे तू तू
या तर नाही या तर
सारखी तू सारखी.
कर.
पूर्वी बोलावती किती बोलायची.
नको.
अहो येतंय ना.
ती असल्यामुळे नाही येणार. केक आईस तेवढा का हे साधा की ह्याला वापरला थोडा.
ही पण गेलं.
ते पडले.
हात धुवायची स्टाईल.
सगळ्यांना.
नुसता फेस दिसलाय. काय?
अगं बया बया बया, एवढंच राहिलं होतं. कसती काय झाली पोरगी, जागात उरली नाही तर कशाला बोलवती मग, कशाला बोलवती.
कशाला बोलू दोघांना?
थांब एक फोटो घेऊ दे, असं थांबा, खाली वाका, असं डोकं दाखवा. तर बघा फायनली तुम्ही रात्रीचा व्हिडिओ बघितला, पण जेवढा पाहिजे होता तेवढा काही व्हिडिओ घेता आला नाही, तो फक्त त्या अंधारामुळं. लाईट गेली, यायची जायची दोन तीन वेळा झालं आणि फायनली मग अंधार पडला तरी तसं सेलिब्रेशन केलं, तरी पण छान झालं. फक्त की हे आणि भाऊजी आलं त्यामुळं अजून भारी वाटलं, कारण की आम्ही दोघी होतोच परत घरची, पण ही दोघं आली, परत भाऊजी केक पण घेऊन आलं, मग अजून भारी वाटलं, त्यामुळं अजून छान बड्डे झाला. फक्त फक्त लाईट जायला नको होती, पण सगळं काही सारखं भेटणार नाही, तरी पण छान प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालं. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Shri Swami Samarth.